नमस्कार, मी मोहिनी आणि आपण पाहत आहात आपला नगरसेवक मराठी न्यूज चॅनल. तर आज मी आली आहे कल्याण या परिसरात. जसं की आता सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे निवडणुकीची. तर साहेबांचं काय मत आहे, तर चला तर मग आपण त्यांच्यासोबत संवाद साधूया. नमस्कार सर, सर्वात आधी तुमचं आपला नगरसेवक न्यूज चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद. मी विभाग प्रमुख सुभाष गायकवाड, प्रभाग क्रमांक अठरा हा शि- शिवसेना महायुतीचा बालेकिल्ला आहे. या प्रभागामध्ये अ मधून जी रेखा चौधरी आहे ती बिनविरोध निवडून आलेली आहे आणि ब मध्ये स्नेहल मोरे, अ, क मध्ये नवीनजी गवली आणि मलेश शिवाने शेट्टी असे या प्रभागामध्ये धुरंधर शिवसेनेचे नगरसेवक गेल्या तीन चार टर्ममध्ये ते निवडून आलेले आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि जनतेची प्रचंड अशी साथ आहे. त्याच्यामुळं ह्या प्रभागामध्ये युतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. तर सर, अ, एक अनेक उमेदवार, अनेक नगरसेवक इच्छुक असताना सुद्धा पक्षांनी तुम्हाला उमेदवारी जाहीर केली आहे, तर सर यावर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
पक्षाने विश्वास दाखवल्याबद्दल मी माझ्या पक्ष संघटनेतील पदाधिकाऱ्यांचं आभार व्यक्त करतो, कारण विकासाची कामं जी आमच्या नगरसेवकांनी जी केलेली आहेत त्या बेसवरती, मेरिट लिस्टवरती यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या उमेदवारी दिलेल्या जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही.
तर सर, एक उमेदवार म्हणून तुम्ही कल्याण आणि डोंबिवलीकरांना काय आवाहन द्याल?
कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत साहेब हा विकास पुरुष अ, त्यांना पदवी मिळाली आहे आणि मोठमोठे प्रकल्प लोकांसाठी, जनहितासाठी ते राबवत आहेत. उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल झाले तर मेट्रो झाली, कल्याणचं रिमॉडेलिंग झालं, त्याच्यानंतर दवाखाना नवीन होणार आहे कल्याण ईस्टला, असे भरपूर विकासाचे विजन त्यांच्याकडे आहे.
तर एक शेवटचा प्रश्न सर, तुमची प्राथमिकता काय असतील?
बघा, नगरसेवक बोलल्यानंतर की गटर मीटर वॉटर, पण याच्या पलीकडे जाऊन आमचे नगरसेवक नवीन गवली यांनी अखंड महाराष्ट्रभर जे ग्रामसेवक असतात त्या ग्रामसेवकांचे जे अ, मदतगार असतो त्यांच्यासाठी अ, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यांना न्याय देण्याचं काम केलं आहे आणि अशा अठ्ठावीस हजार लोकांना दहा हजार प्रतिमहा त्यांना भत्ता आणि वेतन देण्याचं कबूल केलं झालेलं आहे. ही सर्वात मोठी अ, सामान्य माणसासाठी एक गर्वाची गोष्ट आहे.
धन्यवाद सर. तर जसं की आता आपण अ, संवाद साधला, तर आपल्या परिसरातील प्रत्येक बातमी सर्वात आधी पाहण्यासाठी आपला नगरसेवक अ, ह्या न्यूज चॅनल तुम्ही पाहत राहा. तोपर्यंत आनंदी राहा, सजग राहा आणि पाहत राहा आपला नगरसेवक मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.